नमस्कार मित्रांनो, चला आपण एक नवीन व्हिडिओ बनवू. हे आमचा बबलू उर्फ नामदेव खूप मेहनती मुलगा आहे. खूप चिकाटीने त्याने काम करून पिकअप चालून चालून स्वतःची पिकअप आहे त्याची, तर खूप मेहनतीने त्यांनी एक घराचं काम उभं केलं आहे. तर आज त्यांच्या घराचं स्लॅब आहे. तर तुम्ही बघू शकता ही कामगार मंडळी, गँगवाले सगळे आता आलेले आहेत. तर महिला भगिनी आता पूजा करतील आणि स्लॅब टाकायला सुरुवात होईल. तर बघा आता कशी पूजा वगैरे करतात. मिक्सर म्हणतात त्याला, मिक्सरची पूजा म्हणजे स्लॅब टाकायला जे जे साहित्य लागतंय त्या इकनांची सामानांची पूजा करतात. बघा किती हार छान आणलाय. तर इकडे स्लॅब आहे, इकडे समोरच मशीन लावली. तर सगळ्या जेवढ्या बी इथल्या एरियामधल्या सगळ्या महिला भगिनी आहेत त्यांच्या हस्ते पूजा चालू आहे. तर अशा पद्धतीने आमच्याकडं स्लॅब टाकताना सुरुवातीला अशी पूजा केली जाते आणि नंतर मग स्लॅबचं काम चालू होतं. एवढे सगळे आलेत पूजा करायला, कारण बबलू एकदम छान स्वभाव आहे बबलूचा. सगळ्यांना मन मिळावू, सगळ्यांशी हसून खेळून राहणारा असल्यामुळे त्यांनी माणसांसोबत सगळ्यांसोबत एकदम घट्ट नाती जोडले. तर त्याच्यामुळे एवढी सगळी लोक सलापाच्या टायमाला, पूजेच्या टायमाला सुरुवातीला आल्यात. बघा पेढे पण आणलेत त्यांनी.
हे गँगचे मालक आहेत.
हे आहेत बघा मशीन ऑपरेटर आहे, क्रेनचं ऑपरेट करतात.
नंबर आता तुमच्या गाडीवरला येतोय ना.
ही मुलगी घेऊन जे आहे, लहान मुलगी होऊन तो बबलू आहे.
हेडिंग.
तर त्याचंच सलाप आहे आता, घराचं सलापचं काम चालू आहे. बघा ही मशीन आहे, Contraction machine.
हा.
ह्याच मशीनने सलाप
नाही, आणखीन नाही झालं चालू.
काम पूर्ण करायचं आहे.
पण होईल.
बाबा, ही छोटंसं घर आहे त्याचं. घर आहे छोटंच, पण खूप छान बांधलंय. आता बघा, एवढ्या सलाप आहे. कोणाच्याच सलापला एवढी गर्दी नाही, पण बबलूच्या सलापाला बघा किती गर्दी, किती लोक आले तर पूजा करायला. आता आपण काय करू, वरती जाऊ. असंच जाऊ शिडीने वरती चढत चढत. इथं फळ्या असल्यामुळं फळ्यावरती पाय देऊन जावं लागेल. पाय बिसा टाकला तर पडायचं पडायचं खाली. आता आपण वरी आलो तर बघा, आता असं स्टील टाकलंय. लाईट फिटिंग पण खूप सुंदर केली. प्रत्येक हॉलमध्ये सिलिंगमध्येच बल्ब लाईटिंग करायची. एक छोटंसं असं गाव आहे ही. ज्यावेळेस 6-7 वर्षापूर्वी इथं एक पण घर नव्हतं, त्यावेळेस आम्ही इथं आलो होतो. मग आमच्या नादाने लोक सगळीच इथं आले राहायला. आमचा प्लॉटिंगचा व्यवसाय असल्यामुळं सगळे आमच्याच गावातले लोक आहेत इथं. आता बबलू सुद्धा आमचाच पाहुणा आहे, एकदम जवळचा पाहुणा आहे. बघा आता असं असं स्टील हातारलंय. खूप मजबूत केलेलं आहे काम हे. महिला पण वरती आल्या तर पूजा करायला, हार हे नारळ हे घेऊन आले तर. आता पूजा करते ना. तिकडं आपल्यावाली गाडी सोडली. बघा, आमच्या इकडं अशा पद्धतीने पूजा करते तर स्लॅबची, घरभरणीची. बघा कशी फिटिंग केली. फिटिंग करणारा पण आपल्या इथलाच मुलगा आहे. खूप चांगली फिटिंग करतो तो.
पिलीच्या मम्मीला काय माहिती राजाला दिवाळी सगळं मनाने झालंय. हा?
आता आमच्या घराच्या बाजूलाच राहतोय तो.
तर शत्रुघ्न नाव आहे त्याचं. खूप फिटिंग चांगली करतो. बघा, खाली किती मोठी लोक आहेत. बबलू उभी आहे तिथं, लहान मुलाला घेऊन उभा. मशीन चालू झाली बघा. एक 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 कामाचं साहित्य वरती घेतात आमचे कामगार बंधू. हे त्यांचा टेम्पो आहे. बघा आता ग्राइंडर मशीन आहे वाटतं, व्हायब्रेटर आहे. व्हायब्रेटरचं एक काम आहे की वरती. हां, बघा किती महिला मंडळ किती वरती आले पूजा करण्यासाठी. एक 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 सामान वर घेतात आता. आता थोड्याच वेळात चालू होईल स्लॅब भरायला. एकदम असं निसर्गाच्या सानिध्यात हे गाव आहे छोटंसं. पुण्यापासून, भोसरीपासून अगदी जवळच आहे. राहायला एकदम छान आहे. सगळ्याच वर आल्या बघा. हे बबलूची आई लहान मुलाला घेऊन उभा आहे ती. हे आता हे आमचे माणसं पण पूजा करतात. हे माझी मंडळी अलीकडली उभा आहे ती मुलगी. पलीकडे फोनवर गोकुळ आहे, त्यांनी सगळा स्लॅब ठोकलाय. फोनवर बघतोय ना, त्याच मुलाने सगळं हे स्लॅब ठोकायचं बांधायचं काम केलंय. बघा खाली खाली निर्मळ मिस्त्री उभा आहेत. तेव्हा ते तंबाखू खात्यात ती निर्मळ मिस्त्री. त्यांनी पण आपल्याकडूनच जागा घेतलेली. इथं वरतीच त्यांचं घराचं काम चालू आहे. आणि ते पिलीचा आजोबा इथं उभा इथं, ते माझ्याकडेच बघतात वाटते काय. <laughs> बघा तंबाखू कशी चालू आहे तंबाखू खाण्याचं काम. वा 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 वा. निर्मळ मिस्त्री बी ना. का कामगार बंधू कसं ऑइलिंग करतात वरती. त्याच्या किरणामध्येच उभा राहून वर येतात, खाली जातात. त्यांना भीती पण वाटत नाही. आपल्याला तर लय भीती वाटते बाबा वर त्याच्यात बसून यायला वरती. बघा हार कसा घातलाय महिला मंडळांनी.
वाव, किती छान हार आणलाय बघा ना. तेव्हा ते फोनवर बोलते ते बबलूची आई. खूप मनमिळाव, एकदम शांत स्वभावाचे आहेत. त्याच्यामुळेच ही सगळे जेवढे लोक आहेत ते त्यांच्यावरती एवढं प्रेम करतात. सगळे लोक एवढे जमून येतात. कुठलाही कार्यक्रम असो, काय असो, एवढं त्यांचा स्वभाव चांगला आहे. खालून लिफ्टवरनं आता कामाचं साहित्य सगळं वरती घेतात. ही हातगाडी, ह्याच हातगाडीने सगळीकडं कॉन्क्रीट टाकीत येतं. लिफ्टमधनं ह्या हातगाडीत कॉन्क्रीट येतं आणि ह्याच लिफ्टमधनं सगळीकडं चारही बाजूनी कॉन्क्रीट हाताळलं जातं. निर्मळ मिस्त्री वरती आले वाटते. हा, हे का, हेच निर्मळ मिस्त्री आहेत बघा. त्यांचंच पलीकडं त्यांचं पण स्लॅब झालेलं आहे आता. हे सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत आपले सगळे. सगळे लोक गरीब आहेत सगळे. आपापल्या मेहनतीने मेहनत करून, काम करून, कष्ट करून आपल्या आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करतात. आणि आम्ही पण त्यांना त्यांच्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी आम्ही पण खूप मदत करत होतो. सुरुवातीला आमच्याकडं पण घर नव्हतं, काय नव्हतं. असं वाटायचं, भोसरीला राहत होतं तेव्हा असं वाटायचं की कुठंतरी एखाद्या रस्त्याच्या कडेला कुठंतरी ताडपत्रीची झोपडी करावा आणि तिथं राहावा, अशी आमची पण परिस्थिती होती. ज्यावेळेस आम्ही इकडं माझगावला राहायला आलो होतो, त्यावेळेस मी दुसरीकडं डेव्हलपरच्या हाताखाली काम केलं. काम करत करत नंतर शिकलो मी पण आणि नंतर मग स्वतः करायला लागलो. तेव्हापासून हे आमच्या गावाकडली सगळी मंडळी, सगळ्यांनी माझ्याकडून प्लॉट घेतले आणि सगळे मला बोलवतात पूजेला ह्याला. आम्ही खूप आनंदाने सगळे राहत होतो. माझं पण इथंच घर आहे.
बघा किती निसर्गामध्ये हे एकदम जवळच आहे हो, पुण्याच्या एकदम जवळ आहे, भोसरीच्या जवळ आहे. आळंदी इथून 6 किलोमीटर आहे. परत चाकण पण 5-6 किलोमीटर आहे. MIDC तर एकदम 1.5 किलोमीटरवरच आहे. खूप चांगलं आहे इथं राहायला, एकदम प्रदूषण नाही, काय नाही, काय नाही, लय चांगलं आहे. बघा आता खालून कॉन्क्रीटची गाडी वरती आली. आता हळूहळू हळूहळू आता स्लॅब भरायला चालू करते. झालाच आता, चालू झालंच, इंजिनला हँडल मारलं. आता चला आपण आता काय करू, खाली जाऊ. आता इथं ह्यांना काम करून द्यावं लागणार आहे ना, आपण इथं उभं राहिलो तर काम कसं करणार. चला आता आपण खाली जाऊ, बाकीचे पण सगळे खाली येतील. असंच फळीवर पाय देऊन पाय देऊन पाय देऊन जिन्यातनं असंच खाली जाऊ. तर बघा असं बबलूचं घर आहे. पिकअप चालवून चालवून चिकाटीने रातून दिवस मेहनत करून करून बघा असं त्यांनी घराचं स्वप्न साकार केलं. खूप जिद्दीने, खूप कष्टाने, खूप चिकाटीने एक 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 पैसा जुळवून जुळवून हे घराचं काम त्यांनी केलंय. आता सलाब झाला की नंतर मग पॅरापीट, नंतर प्लंबिंग, वीट बांधकाम, लाईट फिटिंग, भरपूर काम आहे आणि पण हळूहळू करीनच तो. हो का बघा, हे बाबा तर आळंदीहून इथं आले, तर त्यांचं एवढं मोठं ऑपरेशन झालंय पोटाचं, पण लय मन मिळावं, लय मन मिळावं आहेत बाबा. इथं लहान मुलगा पण आलाय. हे बबलूची माणसं आहेत, बबलूची बायको आणि मुलगी गौरी. बघा तिची मुलगी कॅमेऱ्यामध्ये दिसते, वरती गेली बघा लिफ्ट आता कॉन्क्रीटने भरून. हळूहळू हळूहळू सलाब भरते. आज काय लाईट बी नसल्यामुळं बघा ना किती अवघड झालंय. आज सलाप आहे आणि आज लाईट गेली. आता आता कामगार बंधू आता आमचे टाकीतनं एक एक बकेटने पाणी आणायला लागले. काय करावं आता, माझं बी घर लांब आहे, तिथं आहे इन्व्हर्टर, त्याच्यावरती चालली असते मशीन, पण माझं पार तिकडं खाली घर आहे. त्यामुळं बघा आता कशी तलकील चालली बघा आता आपले गँगवाले लेबर लोकांची.
कशी खडी टाकीत येतं. मिक्सर चालू झालाय. बघा आता हे बाबा पण किती वयस्कर आहेत तरी पण काम करतात. खरंच ह्या लोकांचं खरंच किती मेहनत आहे बघा ना, किती मेहनत करावं लागते. मी पण पहिलं बिगारी काम केलंय बघा, असंच मी पण पाट्या वाहिल्यात, मी पण लय काम केलंय बघा यांच्यासारखंच. कॉन्क्रीटच्या कामाला जायचं, मिस्त्रीच्या कामाला जायचं. बाबा बाबा चालले वाटते बघा आता, वरी चालली बघा लिफ्ट.
तिथं बसा,
आता
बसा ना तिथं तुम्ही.
इकडल्या बाजूला ऑपरेटर आहेत, क्रेनचे ऑपरेटर.
तिथं बसा ना.
हे बघा इथं उभा आहेत बघा क्रेनचे ऑपरेटर. लय भारी स्वभाव त्यांचं, बोलणं हे एकदम खूप छान वाटतं. वरी बघतात, खाली त्यांच्या हातामध्ये ब्रेक आहे. खाली वरी घ्यायचं किरण, लय अवघड काम आहे हे. आपल्याला दिसतंय दिसताना सोपं, पण त्यांचा अंदाज बघा ना, बरोबर तेवढ्या वरती गेलं की बरोबर तिथं ब्रेक लागलं पाहिजे, खाली आले की खाली बरोबर ब्रेक लागलं पाहिजे. एवढं त्यांचं सगळं ताळमेळच आहे. गोणी घेतली, गोणीत एक एक दोरा काढलाय. आता ते काय करणार, मार्किंग करणार वायरला. वायर जवळ आली की बरोबर ब्रेक दाबायचा, म्हणजे बरोबर ती किरणाची पाटी बरोबर ज्या जिथं पाहिजे तिथं थांबते. असे एक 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 दोरा त्यांनी पिशवीतला बाहेर काढलाय. हे मिक्सर आहे, वरती के लिफ्ट आहे, लिफ्टने वरती कॉन्क्रीट करते. बघा त्यांची एकदम नजर अशी एकदम त्या पाटी लिफ्टच्या पाटीकडेच आहे. नजर थोडी सुद्धा चुकून जमत नाही, कारण खाली लोक काम करतात. थोडं जरी वर खाली झालं तरी नजर हटीन दुर्घटना घटी, दुर्घटना घटी, असं काम आहे यांचं. पण लय अवघड आहे. खूप स्वभाव चांगला आहे, मला खूप स्वभाव यांचा आवडला. 15च मिनटं आमचं बोलणं झालं, पण असं वाटलं की बाबा यांची पहिल्यापासून आपली ओळख आहे असं वाटलं मला.
उन्हा तानाचं किती कष्ट करते. आता बघा, मी जातो आता की मशीन कशी का ही मशीन आहे आणि इथनं वरी असं लिफ्टने वरी कॉन्क्रीट स्लॅबवरती कॉन्क्रीट टाकतात. बाबा, इकडं ऑपरेटर बंधू बसल्यात बघा. आता ते फोनवर बोलते, तर कोणाचा तरी फोन आलाय वाटतं त्यांना. चला तर आता बघा कसा वाटला आमचा व्हिडिओ.